वीज मंडळाच्या गलथान कारभारामुळे माढा तालुक्यातील उजनी टे येथील शेतकऱ्यांचे 3 वेळा ऊस जळून अंदाजे 4 लाख रुपयांचे नुकसान झाले असून या अन्यायाविरोधात टेंभुर्णी वीज कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा परमेश्वर मेटे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की उजनी टे तालुका माढा येथील शेतकरी परमेश्वर तुकाराम मेटे यांच्या शेताच्या बांधाशेजारी असलेल्या विद्युत पोलवरील तारा व मेटे यांच्या गट नंबर 4101 येथील मेटे वस्ती रोहित्रा जवळील LT line पूर्व बाजू खांबाच्या विद्युत वाहिनीच्या तारेमध्ये पार्किंग होऊन ठिणग्या पडून ऊस जळीत होत आहे. असा प्रकार आतापर्यंत 3 वेळा होऊन ऊस जळून गेला आहे. तसेच त्याबरोबर ऊसामध्ये टाकलेली ड्रीप जळून खाक झाल्याने अंदाजे 4 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत याच ऊस जळीत कारणावरून परमेश्वर तुकाराम मेटे यांनी टेंभुर्णी वीज कार्यालयासमोर 1/1/2018 रोजी उपोषण केले होते. त्या अगोदर 30/4/2016 रोजी व 14/1/2017 रोजी असे 2 वेळा याच विद्युत खांबाच्या विद्युत वाहिनीच्या तारेची पार्किंग झाल्यामुळे ऊसामध्ये ठिणग्या पडल्याने ऊस जळाला होता. त्यामुळे आम्ही उपोषण धरले होते. त्यावेळेस वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या शेतातील विद्युत पोल शिफ्ट करून देतो असे आश्वासन दिले होते. मात्र 5 वर्ष झाले तरी पोल शिफ्ट केले नाहीत. तर पुन्हा दिनांक 14/1/2024 रोजी विद्युत वाहिनीच्या ताराचे पार्किंग होऊन तिसऱ्यांदा ऊस जळाला आहे. त्याबाबत ही टेंभुर्णी येथील वीज मंडळाला दिनांक 15/1/2024 रोजी लेखी अर्ज देऊन सुद्धा माझी कुठलीही दखल घेतली गेली नाही. यामुळे मला माझ्या शेतातील ऊस व ड्रीप जळाल्याचे नुकसान भरपाई मिळावी व माझ्या शेतातील गट नंबर 4101 मेटे वस्तीवरील पोल शिफ्ट करावा या मागणीसाठी टेंभुर्णी वीज मंडळाच्या समोर दिनांक 12 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा मेटे यांनी निवेदनाद्वारे कार्यकर्ती अभियंता बार्शी, सोलापूर, बारामती तसेच टेंभुर्णी व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना दिला आहे. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
मी परमेश्वर तुकाराम मेटे, राहणार उजनी टे, मेटे वस्ती. गट नंबर, माझ्या शेतातील गट नंबर 41मधून LTची लाईन गेलेली आहे. त्या लाईनीने स्पार्किंग होऊन 30/4/2016ला एकदा ऊस जळाला.
दुसऱ्या वेळेस 14/11/2017ला एकदा जळला. मग 17ला ऊस जळल्यानंतर मी 1/1/2018ला उपोषण केलं. उपोषण करून सुद्धा मला कुठेही न्याय मिळाला नाही. परत माझा 14/1/2024ला एकदा ऊस जळला. 15 तारखेला मी कमीत कमी 2 ते 3 लाख रुपयांचं माझं नुकसान झालं आहे. ड्रीप जळला, अधिक ऊस जळलं. 15/1/2024ला मी पत्रव्यवहार करून सुद्धा कुठलीही दखल न घेतल्यामुळे मला आता 12/2/2024ला मी उपोषणला MSCB समोर बसत आहे. तर माझं नुकसान भरपाई आधी लाईन शिफ्ट करून मिळाली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.